नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी लता सिंग, पश्चिम बंगाल, हावरा येथे राहते. डिसेंबर 2024मध्ये मी माझा मुलगा यश सिंगच्या नावाने सुदर्शन फॅमिली हवनाची नोंदणी केली. माझा मुलगा बसने मुंबईला जात होता. बस जेव्हा पुण्याला थांबली तेव्हा वॉशरूमला जाण्यासाठी तो बसमधून उतरला. तो परत येईपर्यंत बस निघून गेली. त्या बसबरोबर त्याचा लॅपटॉप, वॉलेट, पैसे, त्याचे सामान सर्व काही गेले. चमत्कार म्हणजे त्याचा फोन त्याच्याजवळ होता. तो जेव्हा जेव्हा बसमधून उतरतो तेव्हा सर्वसाधारणपणे फोन तो लॅपटॉप बॅगमध्ये ठेवतो. यावेळेस वॉशरूमला जाताना तो फोन स्वतःजवळ ठेवेल याची श्री परमज्योतींनी खात्री करून घेतली, जेणेकरून त्याला ड्रायव्हरशी संपर्क साधता येणार होता. ड्रायव्हरने बस मागे आणली आणि माझा मुलगा बसमध्ये चढला व त्याच्या सर्व सामानासह मुंबईला पोचला. नाहीतर मध्यरात्री जवळ पैसे नसताना, ड्रायव्हरचा फोन नंबर नसताना त्याच्यासाठी सर्व काही भयानक झाले असते. अनंतकोटी धन्यवाद माझे प्रिय ईश्वर, माझे प्रियतम Sri Paramjyothi Bhagavati Bhagavan.